नमस्कार. आज आपण कुपोषण या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. कुपोषण म्हणजे काय, पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की कुपोषण म्हणजे काय. कुपोषण म्हटलं की आपल्यासमोर डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. कोणीतरी आदिवासी पट्ट्यातले ते कुपोषित बालक डोळ्यासमोर उभे राहतात आणि कुठेतरी गोरगरिबांना मिळणारं कुपोषण, त्याच्यातून ते पोट बाहेर आलेले, हातपाय बारीक झालेले, अशा पद्धतीचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. पण गरिबांच्या कुपोषणापेक्षा आज या स्थितीमध्ये, आज या आधुनिक युगामध्ये आपल्याला सर्वात जास्त भयावह समस्या कोणती जर भेडसावत असेल तर श्रीमंत आणि मध्यमवर्गीयांमध्ये सर्वात जास्त कुपोषण आपल्याला आढळून येत आहे. हे कुपोषण आणि हे कुपोषण एक सुपोषण म्हणतो आपण, त्याला सुपोषण म्हणत नाही, अतिपोषित कुपोषण असतं. म्हणजे एकतर खायला न मिळाल्यामुळं होणारं कुपोषण, यामध्ये होणारे आजार, आणि अतिपोषणजन्य जे आजार आहेत, जे की नको त्या पद्धतीने झालेलं पोषण, याला सुद्धा आपण कुपोषण असं म्हणतो. आजच्या या युगामध्ये बदललेली आहारशैली, जीवनशैली, झोप, आहार, व्यायामाचा पूर्णपणे असलेला अभाव, यामुळे कुपोषणाला आणखी जास्तीचं बळ मिळालेलं आहे यामध्ये. आता श्रीमंत आणि मध्यमवर्गीयांमध्ये सर्वात जास्त जर हे कुपोषण कशा पद्धतीने घडतं तर ते पहिलं बघा तुम्ही की सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्या जेवणामध्ये कार्ब घटक कोणते कोणते लागतात. कार्बोहायड्रेट लागतो, प्रोटीन लागतो, फॅट लागतो, व्हिटॅमिन लागतो आणि मिनरल्स लागतं. याचं योग्य मात्रेमध्ये जर आपण रोज सेवन जर नाही केलं तर आपलं कुपोषण हा निश्चित ठरलेला आहे. कुपोषण कुपोषित होणार आहात आपण. जर आपलं नुसतं कार्बोहायड्रेट जर जास्तीचं जेवणात आलं, म्हणजे आपण बघा ना, पेयापासून कॉफी असेल, चहा असेल, दिवसभरामध्ये ज्वारीचे बाजरीचे अन्न, गव्हाचं अन्न, तांदूळ आहेत, ही सगळ्या अन्नामध्ये तृणधान्य आणि ही जी धान्य आहेत यामध्ये आपल्याला मिळतं ते फक्त कार्बोहायड्रेट मिळतं. आणि ह्या कार्बोहायड्रेट किती असावं तर ते चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत असायला हवं साधारणतः, अप्रॉक्सिमेटली. वेग व्यक्तीनुसार वेगळं प्रमाण असू शकतं त्याचंही. पण जर हेच प्रमाण शंभर टक्के कार्बचं जर झालं तर तुम्हाला स्थौल्य, लठ्ठपणा यायला लागतो मंडळी. कारण होतं काय की या कार्बोहायड्रेट जास्तीचं अतिरिक्त झालेलं कार्ब आहे ना, आपो आपल्या शरीरामध्ये असे काही घटक आहेत की ते त्या कार्बला फॅटमध्ये कन्वर्ट करून ठेवतात, दुसऱ्या दिवशी वापरता येईल म्हणून. ते मग पोट ज्या ज्यांचे ज्यांचे पोट पुढे आले त्यांना बघा तुम्ही, एकतर ते जास्तीचं प्रमाण हे कार्बोहायड्रेटचं घेतात म्हणून त्यांना ते फॅट्समध्ये आणि ते कन्वर्ट होतात आणि मग त्यांचं पोट पुढं आलेलं, ढेरी सुटलेली अशी जी काही लोकं दिसतात, किंवा त्यांना चालता येत नाही, मान आणि हे जे जोडलेलं आहे, धडाला डोकं जोडलेलं आहे, मधला मान घटकच दिसत नाही, एवढा असा मोठा झालेला असतो. म्हणजे हे जे कार्ब जे आहे ते ते योग्य प्रमाणात जर नाही घेतलं तरी चालणार नाही, कारण तुमच्या मेंदूला कार्ब गरजेचं असतं. <laughs> आणि प्रोटीन, आता हा घटक हे कार्ब मिळतो गहू, बाजरी, ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेट मिळून जाईल तुम्हाला. पण जर डाळ वर्ग सोयाबीन यामध्ये आपल्याला प्रोटीन मिळतं. जर हा घटक दिवसाला तुमचं वजन जर पन्नास किलो असेल तर सरासरी तुम्हाला पन्नास ग्राम दिवसाला प्रोटीन लागतं. जर प्रोटीन जर नसेल तुमचं दिवसाला प्रोटीन जर तुमच्या जेवणामध्ये काहीच नाही, डाळ वर्ग नाही, सोयाबीन नाही आणि प्रोटीन ज्याच्यामधून मिळतं तो आहारच नाही, तर तुम्हाला दिवसाला शरीराची झालेली झीज, पेशीची झालेली डॅमेज भरून काढण्याकरता, रिपेअर करण्याकरता आणि हार्मोन जे काही शरीरामध्ये लागतात, तुम्हाला सांगितलं जातं कधी कधी डॉक्टरकडे गेल्यानंतर, अरे हार्मोन इम्बॅलन्स तुम्ही बघितलं असेल, बरेचसे आजार आहेत ना ते आता कशामुळे झालेले, ते आजार नाही आहेत, शरीराचं संतुलन बिघडणे त्याला हार्मोन इम्बॅलन्स म्हणतो. आणि हार्मोन बनतात कुठून? हार्मोन बनतात ते या प्रोटीनपासून. म्हणजे शरीराचं पूर्णपणे झीज भरून काढण्यापासून, रिपेअर करण्यापासून, शरीराचं बांधणी करण्याकरता, मजबूतपणा आणण्याकरता लागणारा हा प्रोटीन घटक जर नसेल तर नाही चालणार. म्हणजे बरोबर हा डेली लागतो. पुन्हा तुम्ही जर म्हणालात की आज प्रोटीन घेतलं आणि उद्या नाही घेतलं, नाही चालणार ना, नाही चालणार. हे साठलं जातं, हे अतिरिक्त घ्यायचं नाही, पण हेही कमी पडलेलं चालणार नाही. आणि फॅट, आता बऱ्याच वेळा ना हे फॅट म्हणजे वसा, तेलच खायचं नाही असं बऱ्याच जणांच्या मंडळींचं म्हणणं येतं, पण असं नाही बरं का मंडळी, कारण vitamin A D E K जे काही व्हिटॅमिन फॅट सोल्युबल जे व्हिटॅमिन्स आहेत, जे जर तेल घेतलं तर तुमच्या शरीराला मिळणार आहेत, म्हणजे ते डिझॉल्वच होतात फॅटमध्ये. जर तुम्ही फॅट दृश्य वसा आणि अदृश्य वसा म्हणजे कसं असतं, याच्यामध्ये बी जर तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू यामध्ये सुद्धा फॅट असतं बरं का, हे फॅट आहे ना, अदृश्य वसा म्हणतो आपण त्याला, ते दिसत नाही. आणि मग दृश्य वसा, किमान दृश्य वसा जर घ्यायचा आहे आपल्याला तर किमान पंचवीस ग्राम पर्यंत, पंधरा ते पंचवीस ग्राम पर्यंत दृश्य वसा म्हणजे हे फॅट घ्यायलाच पाहिजे. आणि मग नंतर मग आपल्याला लागतो ते व्हिटॅमिन्स. भाजीपाला जर नसेल, फळभाजी नसेल, पालेभाजी नसेल तर आपल्याला व्हिटॅमिन्स नाही मिळणार हो. कुठून मिळतील? नाही मिळणार. मग आता व्हिटॅमिन नाही मिळणार नाहीत म्हणल्यानंतर फळ दिवसात मिनरल्स जर प्रॉपर, ते आता सगळे मिनरल्स लागतात ना तुम्हाला, कॉपर लागतं, मॅग्नीज लागतं, मॅग्नेशियम लागतं, सोडियम लागतं, पोटॅशियम लागतं, हे सगळे जे काही हे आहेत मिनरल्स आहेत, जे काही क्षार आणि द्रव्य आहेत ते मिळणार आहेत. ते कुठून मिळणार आहेत? हे फळभाज्यापासून मिळणार आहेत, फळामधून मिळणार आहेत, पालेभाज्यातून मिळणार आहेत आणि फळभाज्यातून मिळणार आहेत. मग जर आपण दिवसभरामध्ये एवढं जर नाही घेतलं तर हे जर संतुलित मात्रेत घेतलं तर त्याला म्हणतो आपण व्यवस्थितरित्या नियंत्रित मात्रेमध्ये घेतलेलं म्हणजे पोषण. पोषक घटक हे आहेत आणि पोषक घटक योग्य मात्रेमध्ये यावे. आणि हे जर योग्य मात्रेत नाही आले तर बघा आजकाल तो पिझ्झा असेल, बर्गर असेल, तुम्ही कोणताही पदार्थ हॉटेलमध्ये जाऊन खाणारे जे असतील ते एकतर ते फॅटही प्रॉपर घेत नाहीयेत, ते जास्त अतिरिक्त प्रमाणात, आणि त्यांच्याकडे जातं ते फक्त कार्ब जातं, प्रोटीन जास्त जातच नाही. आणि मग होतं काय, मग याचा परिणाम काय होतो तर ते कुपोषित होतात. आता कुपोषित होतात म्हणजे काय बघा, एवढं एक आणखी आणखीन एक जर आयुर्वेद शास्त्राच्या माध्यमातून जर तुम्हाला कुपोषितची व्याख्या जर ऐकायची असेल ना तर एक गोष्ट आहे, रस किती, चवी, चवीचे पदार्थ किती असतात? सहा चवी लागतात बरं का फक्त. किती चवी असतात? सहा. सहा मधल्या बघा की सहा चवी आहेत, याच्यापेक्षा वेगळी चव नाही. आणि बरेच जणांच्या मंडळीचं मी ऐकतो बरं का, मी माझ्याकडे आल्यानंतर मला म्हणतो नाही आमच्या मुलाला ना फक्त भेंडीच आवडते, आमच्या मुलांना फक्त बटाट्याचीच भाजी लागते त्याला, कशामध्ये, टिफिनमध्ये, टिफिन बॉक्समध्ये त्याला फक्त बटाट्याचीच भाजी लागते. अरे असं नाही चालणार आहे, असं अजिबात चालणार नाहीये. जर आपल्याला जर एक चव खाणार असाल तुम्ही, नुसतं मधुर घटक जर घेतला तर मग तुमचं स्थौल्य वाढणार आहे, तुम्ही लठ्ठपणा वाढणार आहे, अतिरिक्त तुमच्यामध्ये मेद जमा होणार आहे, चरबी जमा होणार आहे. म्हणजे मधुर, आम्ल म्हणजे आंबट, लवण म्हणजे खारट, कटू म्हणजे तिखट आणि हे तिक्त म्हणजे कडू आणि कषाय म्हणजे तुरट, ह्या सहा चवीच्या पेक्षा वेगळी चव नसते. आणि जर तुम्हाला ज्यांना ज्यांना आता एक बिंदास हो, ज्यांना ज्यांना वजन वाढवायचे त्यांनी मधुर, आम्ल, लवण हे तीन घटक घ्या, <laughs> वजन वाढायला लागेल. आणि ज्यांना वजन कमी करायचंय ना त्यांनी कटू, तिक्त, कषाय म्हणजे कडू, तिखट आणि तुरट या तीन रसाचे तीन चवीचे पदार्थ खायला लागा, तुमचं वजन कमी व्हायला लागेल. म्हणजे वजन वाढणं आणि वजन कमी करणं हे फार खूप वेळा तुम्ही जाहिराती बघत होतो, वजन एका महिन्यात दहा किलो वजन कमी करा, एका दिवसात इतकं झालं, काही पराक्रम नाही. शरीराला जे लागतं, जर ॲबनॉर्मल शरीरामध्ये जर ॲबनॉर्मॅलिटी असतील, काही असंतुलितपणा असेल तर तो आजार असेल. परंतु तुम्ही या पद्धतीनं तुमच्या डाएटमध्ये जर प्रॉपर जर तुम्ही कार्ब कमी केलं तर तुमचं फॅट कमी व्हायला लागेल, फॅट कमी व्हायला लागतं आपोआप. तुम्ही नुसता दिवसभराचा एकदा चहा सोडून द्यावं आणि एक महिन्याने वजन करायला जा, तुमचं वजन दोन ते चार किलो असं दणक्यात कमी होऊन झालेलं असतं. पण आपण काय करतो, आपण फक्त आपलं संतुलित पोषण झालंय का नाही हे आपल्याला आपल्या लक्षातच येत नाही. डाळ असली तर असू द्या, तेल नसलं तर फॅट नसेल काही तर जेवणात नसू द्या, तेलकट तुपकट नसलं तरी चालतं. कधी कधी नुसतं कार्बोहायड्रेटच जातं जेवणामध्ये, नाही चालणार ना.
आणि मग त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यामुळं आपल्याला जे होतं त्याचा परिणाम काय जाणवतो, त्याचा परिणाम असा होतो की जर ह्या कोणताही कार्ब असेल, प्रोटीन असेल, फॅट असेल, ह्या तिन्हीपैकी कोणताही अतिरिक्त नकोय आणि कमी चालणार नाही, याला संतुलनच लागतं. जसे जसं तुम्हाला इमारत बांधायची आहे ना, इमारत बांधण्यासाठी इकडं बघा काय काय लागेल. इमारत बांधण्यासाठी सिमेंट लागतं, वाळू लागतं, लोखंड लागतं, विटा पण लागतात. बांधणीचा जेवढा काही घटक करायचा तो प्रोटीन करणार आहे हो, सिमेंटिंग जे काही करणार आहे ते फॅट करणार आहे हो, आणि जी काही एनर्जी लागणार आहे तुमच्या दैनंदिन खर्चायला दिवसभर, मेंदूपासून तर सगळ्या अवयवाला, ते इथून या कार्बपासून मिळणार आहे. मग तुमची एनर्जी तुम्हाला कुठून किती मिळते हे जर तुमच्या लक्षात जर नाही आलं तर तुम्ही कुपोषित आहात नक्कीच समजा. कारण अतिरिक्त तुमचं बॉडी मास इंडेक्स असेल किंवा तुमचं हाईटनुसार उंची उंचीनुसार तुमचं वजन जास्त किंवा कमी भरत असेल तर तुमचं पोषण चांगलं नाही असं खुशाल समजायचं. आणि हे कुपोषण आहे ना, हे सगळ्यात जास्त आज सगळ्यात आजार कोणते आहेत ना, तर हे कुपोषण म्हणजे या श्रीमंतीच्या आणि मध्यमवर्गीयांचं जे काही कुपोषण आहे याचे आजार सर्वात जास्त भयावह झालेले आहेत. कारण सगळ्यात जास्त बघा कंपन्या, फार्मा कंपन्या सुद्धा फार मोठा प्रचंड पैसा कमवायला लागलेला आहे. काय कोणता जंतूमुळे होत नाही, कशामुळे होत नाही, कशामुळे होत आहे, तुम्ही फक्त काहीतरी वेगळेपण दाखवायचंय, जे आपल्या संस्कृतीमधलेच खाद्यपदार्थ नाहीत, जे आपल्या जमिनीतच पिकलेले नाहीत, म्हणजे आपला जन्म ज्या वातावरणात झाला, जन्म ज्या मातीत झाला, त्या मातीतलेच घटक आपल्याला आपल्या शरीराच्या बांधणीला आणि आपल्या आयुष्याला, आयुष्य वाढवण्याला कारणीभूत असतात. तुम्ही जर एका बघा, तुम्ही आता चित्ते आणले होते बघा, कुठून तरी आणले बाहेरून, आपल्या बाहेरच्या ह्याच्यामधनं आणि आपल्या भारतामध्ये सोडले, त्यांना काही दिवस त्या क्लायमेटमधून आणून इकडं आणून सोडलं जातं, मध्यंतरी बातम्या आल्या ते मरायला लागले. नाही चालत. वातावरण, ज्या वातावरणात तुमचा जन्म झालाय तिथल्या औषधी, तिथल्या वनस्पती तुम्हाला औषधीप्रमाणे काम करतात, इतरातल्या वनस्पती तुम्हाला काम नाही करत तशा पद्धतीने. म्हणून तुमचं कुपोषण, मग आता हे जे कुपोषण आहे, हे जे तुमच्या सवयी आहेत, ते एक काम करा, ते नाश्त्याची पद्धतच बंद करून टाका ना. नाश्ताच काय घेताय, घ्यायचा तर प्रोटीनयुक्त नाश्ता घ्या. विचार करा, टाका ना, तुमच्याकडं हातामध्येच आहे प्रोटीनयुक्त घटक, आणि ते टाका गुगलवर, मोबाईलवर टाकून बघा आणि त्यानुसार तुमचं डाएट करायला लागा, हरकत नाही. म्हणजे कुठं जाऊन शिकायलाच पाहिजे असा काही भाग नाही आहे. मग काय करायचं आहे, फक्त एवढंच करा आता की याचा परिणाम म्हणजे आपण मधुर आम्ल लवण कटू तिक्त कषाय एक रस खाणारा रोगी असतो. लक्षात ठेवा, एकाच चवीचा, ज्यांना एकच चव आवडते ना ते रोगी असतात बरं का माणसं. कधीही बघायचं तुम्ही, ज्यांना सहा चवी खातात ते संतुलित असतात. आपल्याला संतुलित व्हायचंय, संतुलित राहायचंय. हम्म आपल्याला तीन सगळे रस जेवणामध्ये असावेत. मग आमचे पूर्वज किती छान होते बघा ना, आंबट ठेवायचे, लोणचं ठेवायचे, चटणी ठेवायचे, जवसाची असायची, पुन्हा त्याच्यामध्ये ओमेगा असायचं ती. म्हणजे आमचं एक एक बघा ना घटकामध्ये आमचं ताट कसं असतं, आमच्या ताटामध्ये एक तर आमच्या ताटामध्ये फळभाजी असावी, पालेभाजी असावी, एखादं फळ असावं, एखादं म्हणजे सोया म्हणजे आपलं डाळयुक्त डाळीचे जे काही प्रोटीनचे घटक आहेत ते असावेत आणि मग नंतर पोळी असावी. काय असतं की ह्याच्यामध्ये जर तुमचं ताटावरून तुम्हाला कळायला पाहिजे की मी काय खातोय, मी माझं पोषण करतोय की कुपोषण करतोय. आणि मग जर हे एखादाच घटक, एखादीच चवीचा पदार्थ किंवा एखादंच नुसतं कार्बोहायड्रेटच घेत राहिलात किंवा नुसतं फॅटच जे जेवणामध्ये यायला लागलं जास्त, तर होतं काय, तर मग येतो लठ्ठपणा. लठ्ठपणा यायला आला, <laughs> लठ्ठपणा आला की काय, कोलेस्टेरॉल वाढतं ना, कोलेस्टेरॉल वाढलं की झालं रक्तदाब सुरू होतो, झालं हायपरटेन्शन चालू. रक्तदाब आणि लठ्ठपणा आला की मग नंतर डायबिटीस जास्त वेळ दम नाही काढत. <laughs> दोघ तीन हे जे आहेत ना, हे तीन फार जवळचे मित्र आहेत एकमेकांचे, इतके सुंदर मित्र आहेत की लठ्ठपणा मधुमेहाशिवाय राहत नाही, मधुमेह रक्तदाबाशिवाय राहत नाही, एवढी अतूट मैत्री यांची. मग आता ही अतूट मैत्री ना, तुम्ही एक काम करायला पाहिजे, जर अतूट मैत्री तोडायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला कुपोषणावर मात करावं लागेल. आणि कुपोषणावर मात करायची म्हणजे काय करावं लागेल की आपल्याला हे जेवणातले जे घटक आहेत ते योग्य मात्रेमध्ये घ्यावे लागतील. आणि विशेष म्हणजे हे जर नाही करता आलं तर ह्या चवीनुसार सुद्धा तुम्ही करू शकता, कारण सगळ्या चवीचे पदार्थ आपल्या ताटामध्ये नक्कीच असायला हवेत. कारण हा लठ्ठपणा, मधुमेह म्हणजे डायबिटीस आणि हा हायपरटेन्शन हे तिन्ही घटक सुपोषणाचा परिणाम नाही हा. म्हणजे जास्तीचा पैसा आला तर तुमचं बळ वाढलं पाहिजे, पण हे लठ्ठपणा तुमचं ताकद शक्ती वाढवणारा नाही, ती कमवलेली नाहीये, ती मिळालेली आहे. आणि मिळालेली गोष्ट कधी कमवलेल्या गोष्टीची किंमत असते ना. बघा, मैदानात जाऊन व्यायाम करून मिळवलेली शक्ती आणि एका जागेवर बसून अनियंत्रित पद्धतीने खाल्लेली शक्ती, या दोन्ही शक्तीमध्ये एक शक्ती आहे, ही एक घटक खाऊन घेतलेली शक्ती आहे ना, मिळवलेली मिळालेली सॉरी मिळालेली जी आहे ना, ती काय करते, ती आयुष्य कमी करते. ती काय करते, आयुष्य कमी करते. पण मैदानात जाऊन मिळवलेली आणि योग्य संतुलित आहार घेतलेली शक्ती आहे ना, तुमचं आयुष्य वाढवते. काय वाढवते? आयुष्य वाढवते. म्हणून हा मधुमेह मधुमेह, हा लठ्ठपणा आणि हा रक्तदाब हे आजार नाहीतच. लक्षात घ्या. आता जे काही दिवसभर जे गोळ्या खातात ना, रक्तदाबाची गोळी चालू आहे, कोणालाही विचारा आता एकही घर असं सापडत नाही हो तुम्हाला आता ज्या घरामध्ये रक्तदाब, हायपरटेन्शन आहे ना, आमच्या पप्पांना हायपरटेन्शन आहे, मग ठीक आहे, पण मम्मीला पण झालं, अरे मम्मीला झालं, मग डायबिटीस आहे ना, भावाला डायबिटीस आहे, आमच्या आजोबाला पण होता, म्हणजे अगदी थाटात सांगितलं जातं आमच्या कुटुंबामध्ये डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे. आता ती प्रत्येक घराचं वैभवच झालंय का काय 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 कळायला मार्ग नाही. म्हणजे ती प्रतिष्ठा आहे, प्रत्येक घराची प्रतिष्ठा आहे की आमच्याकडं हायपरटेन्शन आणि म्हणजे डायबिटीसवाले आणि फॅटवाले म्हणजे लठ्ठ झालेली माणसं आमच्याकडं. <laughs> वैभव नाहीये, हे तुमचं कमी आयुष्य होणाऱ्याची लक्षणं आहेत. एक लक्षात ठेवा, डायबिटीस झाला ना, डायबिटीस डायबिटीस जर तिसाव्या वर्षी जर झाला, तिसाव्या वर्षी, तर केम्ब्रिज विद्यापीठाचा आत्ताचा अभ्यास आहे, चौदा वर्षांनी आयुष्य कमी होतं. किती वर्षांनी? चौदा वर्षांनी आयुष्य कमी होतं. जर डायबिटीस जर वयाच्या तिसाव्या वर्षी झाला तर तुमचं आयुष्य चौदा वर्षांनी घटतं. आणि आणखीन एक तर महिलांनी आणखीन एक लक्षात ठेवावं, महिलांसाठी ही आणखीन एक धोक्याची गोष्ट आहे की त्यांचं आयुष्य चौदा ते सोळा वर्षांनी घटतं. पुरुषांपेक्षा त्यांचं दोन वर्षांनी आयुष्य जास्त म्हणजे घटतं, सोळा वर्षाचेच एकदम पुरुषामध्ये. आणि जर पन्नासाव्या वर्षी जर झाला तर मिनिमम सात वर्ष तरी. म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे की मग हा आजार आहे का, हा मधुमेह आजार नाही आहे, रक्तदाब आजार नाही आहे आणि लठ्ठपणाही आजार नाही आहे, मग तो आजार आहे का? आजार म्हणजे असा कसा व्हायला पाहिजे, मच्छर चावला मलेरिया झाला, हं? काही खाण्यात आलं डायरिया झाला, जंतू काहीतरी जो जंतू चावला जंतुजन्य, बरं ठीक आहे, विषाणूजन्यवर नियंत्रण, विषाणूजन्य आजार असतो नाही तर जंतुजन्य आजार असतो, बॅक्टेरिया म्हणतो आपण त्याला, जीवाणू, विषाणू आणि जीवाणूजन्य, म्हणजे हे विषाणूमुळे होत नाही, जीवाणूमुळे होत नाही, तरी आम्ही त्याला आजार म्हणायला लागलो. कारण काय, आम्हाला लक्षातच नाही आलं. अहो या कंपन्या चालतात ना, तर या फक्त महिन्याला रतीब तुम्हाला घेतल्याशिवाय पर्यायच नाही ना, ही गोळी घ्यावीच लागते. आणि डॉक्टर बी सांगतोय, काय सांगतोय, अरे मरेपर्यंत ही गोळी, एक दिवस जेवण नाही केलं तरी चालेल, पण गोळी बंद करू नका, नाहीतर हम्म असंच ना. पण एक काम करा ना, रोज सकाळच्या हवेत जा, रोज सकाळी व्यायाम करा, डाएट व्यवस्थित घ्या. मधुमेह ही डायबिटीस आहे ना, डायबिटीस एवढा भयावह आहे की या डायबिटीसमुळं डोळ्याचे आजार आहेत, डायबिटीसमुळं किडनीचे आजार आहेत, डायबिटीसमुळं हृदयाचे आजार आहेत, डायबिटीसमुळं मेंदूचे आजार आहेत. आपल्याला एक लक्षात येतो, हृदयाचा अटॅक आला अमुक अमुक यांना, अरे अटॅक आला. आणि कधी कधी तर कानावर काही बातमी येते. मग जर हा अटॅक आला पण त्या अटॅकला कारणीभूत म्हणजे जरी आपण तो हृदयाचा अटॅकमुळं मृत्यू झाला असं जरी म्हणत असलो तरी पाच दहा वर्षापासनं तिथं मधुमेह राहिला होता, मधुमेह मुक्कामाला होता त्या शरीरामध्ये, म्हणून तर तो आला होता ना अटॅक. म्हणजे कारण कोणतीही असतील हो, कारण मृत्यूची कारणं कोणतीही असतील, पण सगळ्यात महत्वाचं काय की तिथे कोण येऊन बसला आणि तो का आला, तर एकच गोष्ट आहे, जीवनशैली बदला. जीवनशैली बदला म्हणजे खाण्याची पद्धती बदला. खाण्याची पद्धती ज्या भारतीय उपखंडामध्ये आहार पिकतो आणि ज्या आपल्या शरीराला पचतो, जो रुचतो, सात्म्य. अरे जे तुम्हाला तुम्हाला जे पचतं ना, इथं या मातीत जन्मलेलं जे ना ते तेच पचतं आणि ते खा आणि योग्य मात्रेमध्ये घ्या, नाही होणार आजार. जीवनशैली बदला, लठ्ठपणा आहार व्यवस्थित ठेवा, लठ्ठपणा कमी होईल, मधुमेह होणार नाही म्हणजे नियंत्रणामध्ये राहणार आणि रक्तदाब सुद्धा येणार नाही. या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर आपल्याला काय करावं लागेल, फक्त कुपोषण. काय करावं लागेल? कुपोषण. अहो जे मेळघाटामध्ये किंवा गोरगरीब आमचे ते राशनच्या धान्यावर जरी दिलं तर त्यांचं पोषण होईल, ते वर येतील, त्यांचं आयुष्य वाढवता येईल आम्हाला, कारण ते खऱ्या अर्थानं कुपोषित आहेत. पण आम्ही अतिपोषित असल्यामुळं कुपोषित आहोत. म्हणजे सगळ्यात जास्त आजचं कुपोषण म्हणजे जर आपल्याकडं वैभव आल्यानंतर पोषण व्हायला पाहिजे तर आमचं कुपोषण होतं, एवढं लक्षात घ्यायचं. आणि आपला चव, आहार आणि ते घटक आपल्या ताटामध्ये आता आता एक लक्षात ठेवायचं, आपलं ताट आलं ना त्या ताटामध्ये शंभर टक्के आपल्या ताटामध्ये एक बॉईलमध्ये डाळ असावी, एक पालेभाजी असावी, हिरवी पालेभाजी, फळभाजी असावी, एक फळ असावं, अरे जवसाची चटणी असावी, एखादी ज्वारी बाजरी किंवा गव्हाची जी असेल ती एखादी पोळी दोन पोळ्या असाव्यात आणि छान पद्धतीनं त्याच्यामध्ये एक फळ असावं आणि जेवणामध्ये ताक असावं. हे घटक रोज ठेवा हो, हे घटक रोज ठेवा, अदलून बदलून चवीनं. आणि भारतासारखं तर अन्न कुठंच नाही, एवढी व्हरायटी आहे खायला, काही म्हणजे ज्याला जे आवडेल त्या पद्धतीने भाजीपाल्यामध्ये व्हरायटी आहे, फळामध्ये व्हरायटी, तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये कोणतंही एक फळ घ्या, तुम्हाला मिळतंय, छोटं असो मोठं असो, जे काही शरीराची गरज लागते ती पूर्ण होणार आणि आपण कुपोषणापासून शंभर टक्के मुक्ती मिळवू शकतो. पुढच्या ह्याच्यामध्ये आपण एक एक घटक, कार्बोहायड्रेट कसा आहे, एक एक घटकावाईज आपण याचं विश्लेषण करू आणि तो घटक खरंच कसा कामाचा असतो आणि तो काय काम करतो त्या पद्धतीने आपण विश्लेषण करू. आपण गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल तर प्रोटीन किती, फॅट किती, मिनरल्स कसे मिळतात यावर सुद्धा विवेचन करणार आहोत या पुढच्या पाठानंतर. आणि खरंच जर तुम्हाला जर तुम्हाला या आरोग्याविषयीचा जर हा धडा, हा वर्ग जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला काय हरकत आहे. आपण तर असंख्य गोष्टी अशा बघतो ना की ज्या आपल्या कधी फायद्याच्याच नसतात. हसतो आपण, जोकला करतो, जोक करतो, नको त्या गोष्टी बघत राहतो ना. मग जर आपण ज्या गोष्टी नको त्या बघत राहतो आणि तिथं वेळ घालवतो, जी गोष्ट माझं आयुष्य वाढवणार आहे तिच्यासाठी जर एखादा सबस्क्राईब झाला तर काय हरकत आहे. धन्यवाद.